चला, जे पण कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, जे पण जॉईन होतील त्यांनी.
नवीन वर्षाच्या खूप खूप.
अजून तर एक पण नाही, सगळे झोपलेले आहेत का अजून उठले नाहीत? सात तर वाजले आता. कारण आपण तर तसं डेलीच करतो लाईव्ह, असं नाही की करत नाही, परंतु असं वाटतंय झोपलेत अजून काही जण. सिंग सिंगल एक सत्तर सेवन्टीन. आपल्याला सत्तर सबस्क्रायबरची गरज आहे. आपले सव्वीस के कंप्लीट होतील. म्हणजे जे पण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करा, कारण आता सत्तर तर जॉईन झाले तर स्टार्टिंगला एका मिनिटामध्ये आपल्याला खूप झालं त्याच्याच. जे सगळ्यांना Good Morning, सगळ्यांना जय शिवराय. आपले लवकरच सव्वीस के Subscriber पूर्ण होणार आहेत. अजून झाले नाहीत पण होणार आहेत. One zero two. आणि त्याचे भागीदार कोण कोण होते आजच्या लाईव्हमध्ये जर झालं तर भारीच आहे, नाही तर मग नेक्स्ट लाईव्ह तर होणारच आहे. परंतु ह्या लाईव्हमध्ये जर आपले स सव्वीस हजार झाले सकाळ सकाळ, चांगली बातमी भेटेल सकाळीच, कारण हे तुमच्या हातात आहे. सत्तर जण नवीन जर असले आणि त्यांनी जर पटपट सर सबस्क्राईब केलं तर सव्वीस केचा आकडा लगेच दिसणार आहे आणि तो तुमच्यासमोरच आहे. मला तर नाही दिसत, माझा लाईव्ह चालू आहे. ज्यावेळेस पण होईल त्यावेळेस तुम्हाला पहिले दिसणार आहे की सबस्क्राईबर सव्वीस हजार झाले, की किती जणांनी सबस्क्राईब केले हे तर तुम्हाला दिसणार आहे. आणि सव्वीस हजार झाल्यानंतर पहिला आकडा तुम्हाला दिसणार आहे त्याचा, मला तर नाही दिसणार. जे पण नवीन असतील त्यांनी लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा. आणि तीनवरती डॉट आहे, तीन डॉटवर जा आणि लाईकचं बटन आहे तिथं लाईक पण करा सगळ्यांनी. कोणा म्हणजे लाईव्हला काही जणांना लाईकचं माहीत नाही. वरती तीन डॉट आहे, जर शॉर्ट फीडमधून जर तुमचा लाईव्ह जर जॉईन झालेला असेल तुम्ही तर वरती तीन डॉटवर जा आणि तीन डॉटवरून तुम्ही सब हे करा, लाईक करा तिथून. आणि जर डायरेक्टली जर नोटिफिकेशनवर झाले असेल तर ते लाईव्हचं ऑप्शन डायरेक्टली खालीच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही तिथं. सत्तर दोनशे बावीस डायरेक्ट सत्तरवर आकडा आला, कारण आकडा चांगला होतो आहे, असं नाही की येत नाही आपला. Subscriber पण चांगले वाढतात ते, परंतु सत्तरचं टार्गेट आहे ह्याला याला जर सत्तर जर सबस्क्रायबर झाले तर मनापासून तुमचं खूप आभार राहील, कारण आपल्याला गरजच सत्तर सत्तरची सध्या.
सव्वीस हजार होईल. आणि जर झाले तर ठीक आहे, नाही तर नेक्स्ट लाईव्हला तर होणारच आहे की सपोर्ट तर भेटणार आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्की बघायचा आहे. आता जस्ट केलेला, रात्री काय केला नव्हता, काल केला होता, परंतु काल सकाळी केला होता, त्याच्यावर डायरेक्टली आज सकाळीच केला आहे. आत्ता थोडा वेळ झाला, पाच मिनटापूर्वी शॉर्ट. आणि महत्त्वाचं अजून आपले शॉर्ट लग्नातले अजून काही व्हिडिओ येतात ते पण टाकायचे राहिलेले, कारण व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे, सगळ्याला आवडतील. कारण पेनड्राईव्ह आणलेला आहे, परंतु त्यातलं कट करून वगैरे बरेचसे त्याला एडिट करून थोडं काहीतरी, तसं तर एडिट करायची गरज नाही, परंतु टाकणार आहे मी ते ते पण, कारण त्याला साईज करावं लागते यूट्यूबची ह्याची, <clears throat> ते करून अपलोड करणार आहे. तसं तर मी आज नाही केलं आहे, परंतु लवकरच करेल. ते पेनड्राईव्ह राहिलेला आहे एक जणाकडं, तो आणल्यानंतर नक्कीच करेल. आणि थोडा लाईव्ह स्ट्रीमचा प्रॉब्लेम यायला लागला, सकाळ सकाळ नेटवर्कचा इश्यू यायला लागला आहे, परंतु बघू आता. आपली जी जॉईन झाली ती बरीचशी गायब झाली फक्त गोल फिरल्यामुळं. कारण आता काय माहिती किती येतात, दोनशे एकसष्ट. पटपट ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सत्तर जर सबस्क्रायबर झाले तर आपले सव्वीस हजार पूर्ण होणार आहे. तर जर ज्यांनी नवीन असतील त्यांना रिक्वेस्ट आहे, एक हात जोडून रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की त्यांनी सबस्क्राईब पटपट करा. ते तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर नक्कीच आपले सबस्क्रायबर वाढणारच आहेत ना, कारण सव्वीस हजार व्हायला काही टाईम लागणार नाही. तुमच्या हातातल्या गोष्टी सगळ्या त्या, आमच्या तर नाही पण तुमच्या हातातल्या गोष्टी सगळ्या, त्याच्यामुळं काही अडचण नाही काय राहत. राकेश कुमार Good Morning जी, Good Morning दादा, सगळ्यांना जय शिवराय, सगळ्यांना Good Morning. जे कमेंट करते त्यांना कमेंट त्यांच्या ह्याच्यासोबत रिप्लाय देतच आहे. एटीन प्लस ऐंशी दोन लाईक आली, सगळ्यांनी लाईक पण करायचे. दोन तर लाईक पडले आपले सध्याच्या ह्याला, तर दोन पडले, अजून किती पडतात ते काय माहीत. दोनशे एकोणऐंशी. चला पटपट नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी पण विसरू नका. आणि चॅनलला नवीन असेल लाईक पण करा आणि कमेंट पण करा. कमेंट केली तर मी त्यांच्या नावासहित रीड करतोय कमेंट, सगळ्यांची, कोणाला इग्नोर करत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांना Good Morning, परत एकदा जय शिवराय. जे जे कमेंट करतील आपण रिस्पेक्टली रिप्लाय देतोय, असं कोणालाच इग्नोर करत नाही. हे तुम्ही ट्राय करून बघा, ज्याची पण कमेंट येईल त्यांच्या नावासहित. आता राकेश कुमारने कमेंट केली त्याची पण आपण रीड केली, कोणाला इग्नोर करत नाही. किती वेळ जरी आपल्याला हेला असले, जर कमेंट करत असतील तर आपले रिस्पेक्ट द्यायचं काम आहे, कारण सकाळ सकाळ त्यांचा वेळ काढून ते आपल्याला कमेंट करतात म्हणलं त्यांना क कशामुळे रिप्लाय द्यायचा नाही. Shrikant Kate good morning, good morning तुम्हाला पण जय शिवराय. कारण आपण सगळ्यांना रिप्लाय देतो, कोणालाच इग्नोर करत नाही. आता दोन कमेंट पडलेले, दोघाला पण रिप्लाय दिला नाही. जर कोणी नवीन असाल नवीन असेल तर कमेंट नक्की करा, सगळ्यांचे कमेंट रीड केले जाईल, रिप्लाय पण दिला जाईल. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका, कारण चांगली गोष्टी तुमच्या हातात आहे सगळ्या, कंटिन्यू जॉईन होतात आपल्या ह्याला. आणि डेली तर तसं तर वाढतातच, असं नाही की रात्री बोललो होतो मी एक जण असे म्हणजे काही जण बॅड कमेंट करायला येतात, पण त्यांना आपण काहीच हे करत नाही, त्यांचे विषयच घेत नाही आपल्या लाईव्हला. कारण काही जणाला सवय असते की काहीतरी यायचं आणि बोलून जायचं. कोणी जर चांगलं काय बोलत असेल तर त्याला काहीतरी वाईट बोलून जायचं, ही काही जणांची मानसिकताच असते. त्याच्यामुळे त्यांचं मनावर तर घेतच नाही. श्रीकांत काटे, आपण कुठून आहात? मी बीडचा आहे दादा. कोणी जर बीडच्या आसपास जर असेल तर कमेंट करा. ओळख तर असल्या राहीलच, कारण जरी लांबचे असतील तरी त्यांनी करा. पुणे, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा इथून पण आपले जॉईन झालेले पहिले. अजून जर जॉईन झाले असतील तर त्यांनी नक्कीच कमेंट करा, कारण कमेंट करायला काय पैसे वगैरे लागत नाहीत. श्रीकांत काटे, मी बार्शी. अरे बा, बार्शी का? म्हणजे इकडं धाराशिवकडं, सोलापूर तिकडंच ना. अजून कोणी नवीन असेल तर कमेंट नक्की करा. कमेंट मी रीड करतो सगळ्यांचे. आता जे पण कमेंट करतो त्यांची तर रीड करतोय. कोणी नवीन असेल तर. हो, काय करता तुम्ही? जॉब वगैरे करताय का? सगळ्यांचे कमेंट तर आपण रीड करतोय, सगळ्यांना इग्नोर कोणाला करत नाही. सगळे बिंदास कमेंट करू शकताय. रिस्पेक्टली कमेंटचा रिप्लाय देऊ शकतोय आपण. दोनशे छप्पन जण बघतात, अडीचशे. त्यांनी पटपट लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्रायबर आपले थोडे बाकी तर सव्वीस हजार होणार का आता? हे सगळे म्हणजे हे राहिले आता, होतेत का नाही? आचार्य विश्वास, जेवण झालं का दादा? सकाळी किती वाजले आता? शिक सात वाजले आता. सव्वा सात वाजता जेवण कोण करते का? एवढं लवकर नाही अजून, लेट त्याला टाईमच आहे ना. एवढं लवकर कोण करणार आहे? तुम्ही तुमचं झालं आहे का? कुठं जॉबला वगैरे कुठं जायचं असेल, लांब जायचं असेल तर तुमचं झालं असेल. तसं तर आम्हाला नाही जायचं कुठं जास्त लांब, त्याच्यामुळे एवढ्या लवकर तर नाही. मी डायरेक्टली दुपारी जेवतो दादा, एक दोन टाईमच असते, सकाळी नाही. डायरेक्ट दुपारी दीड वाजता आणि संध्याकाळीच. आचार्य विश्वास, तुम्ही काय करता? जॉब वगैरे करताय का दादा तुम्ही? नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, शॉर्ट व्हिडिओ पण सगळ्यांनी नक्की बघा. आपला अपलोड केलेला आहे मी शॉर्ट व्हिडिओ त्यांनी, त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर चांगलंच आहे सगळ्यांनी. आता लाईव्हला आलात म्हटलं तर लाईव्ह नंतर गेल्यानंतर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट द्या आणि सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आपले वाईट एक पण व्हिडिओ पडत नाही, सगळे चांगले व्हिडिओ पडतात, त्याच्यामुळे नक्की बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका, कारण आता पंचवीस पॉईंट नऊ के झालेलेच आपले, काहीतरी एकोणतीस झाले, अजून सत्तर बाकी. सत्तर जर झाले तर आपले सव्वीस के होणारच आहेत, त्याच्यात काही शंकाच नाही. आणि तुमचा सपोर्ट जर राहिला तर काही त्याला महाग बघायची गरज नाही. तुमचा सपोर्ट असला तर नक्कीच होणार आहे आणि तुमचा सपोर्ट हा नक्कीच भेटतोय. कोणी पण <clears throat> job काय करताय? मी प्रायव्हेट बँकेत असतो दादा. तुम्ही कुठला जॉब वगैरे करताय का? तर कमेंट करा. जो कोणी जॉब करत असेल तर त्यांनी पण करा, कारण भारी वाटतं कोणीतरी आपल्या चॅनलवर भेटतंय, नवीन नवीन दररोजचे येतात आहे, बोलतात, सगळ्यांशी बोलून चांगलं वाटतं. असं नाही की कोणता जॉब करताय तुम्ही, कारण काहीतरी करावंच लागतं, जॉब वगैरे तर करावंच लागतं. सध्याच्या टायमिंगला तर पर्याय नाही. <clears throat> पर्याय म्हणून आता काय सध्या तर जॉबची कमी एकतर. टाईलचा टाईलचा म्हणस म्हणजे एम नाईंटी एट. कोणी जर नवीन असेल तर कमेंट करा, कुठून तुमचं गाव वगैरे सांगा. नवीन जॉईन झालेली नाही आज, जे आपल्या चॅनलवरती नवीन आले, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्यांच्या नावासहित आपण कमेंट रीड करतोय, कोणाचीच इग्नोर करत नाही. आता कमेंट चालू आहे तर त्यांचे कमेंट वाचतोय आपण. जे पण नवीन आलेले असतील त्यांनी करा, चांगले कमेंट करायला विसरू नका.
One ninety eight seventy two views देतात जातात, तेच आपल्यासाठी खूप काही. कारण दर वॉच टाईम बराचसा काउंट होतो आपला, असं नाही की होत नाही. सपोर्ट भेटल्यामुळं ते होतपर्यंत आलो आहे आपण. आणि ह्या लाईव्हला जर सव्वीस हजार सबस्क्रायबर झाले तर चांगलीच गोष्ट आहे, पण वाटत नाही आता होईल म्हणून. कारण तो आता काय माहिती, कारण बराच वेळ झाला पण अजून तर नाही आकडावर गेलेला. किती झाले ते नाही माहिती, कारण आपल्याकडे काही स्क्रीन वगैरे काही नाही, आपलं मोबाईलवरतीच चालू आहे सगळं. ज्याच्याकडे स्क्रीन आहे त्याला काही अडचण नाही, त्याला वरतीच दिसतं किती वाढतात ते. अश्वेता वा Wankhede, good morning. Good morning. कुठून आहात तुम्ही पण, तुमचं गाव सांगा. तुम्हाला पण Good morning. आचार्य विश्वास बँकेत कोणत्या पदावर का? <clears throat> Junior junior clerk म्हणून. कुठून आहात तुम्ही पण? अश्वेता वानखेडे कुठून आहात तुम्ही पण? आज नवीनच दिसताय चॅनलवर. पुणे, अरे बापरे, पुण्यापर्यंत पण लाईव्ह गेला का आपला? कोणी अजून पण पुण्याचे असतील तर त्यांनी करा कमेंट, नक्कीच करा. पुणे, संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, कोणी जर असतील तर नक्की करा. आचार्य विश्वास लोकेशन बीडला आहे दादा. नक्कीच कमेंट करा. कोणी जर नवीन असतील तर कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्याला सोशल मीडियाचा थोडा नाद आहे म्हणून आपलं करत असतो मी. सगळे पैशासाठीच करत नाही, आपल्याला माणसं ओळख येतात, एवढे बोलतात चांगले, बोलायला आवडत आपल्याला, म्हणून आपण सोशल मीडियाचा नाद करतो. नाही तर आपल्याला पण एवढं नाही काही, परंतु आहे नाद म्हणून करायचा असतो. काही कोणाचं ह्याला काही हे नसते, आपलं नेट आहे, आपलं डाटा आहे, आपला मोबाईल आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. एकशे एक नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीच विसरू नका. सव्वीस हजार होतात का नाही आता काय माहिती. अजून पण कोणी जर नवीन असतील तर आपलं लोकेशन सांगा, कुठून आहात तुम्ही, ओळख होईल. जर तुम्ही बोलले तरच ओळख होईल, अशी तर ओळख होणार नाही. अश्विता वानखेडे, कुठे तुम्ही जॉब वगैरे करताय का वानखेडे? अशीच ओळख होणार आहे, अशी तर ओळख होत नाही, कारण बघतात जातात मग पुन्हा तर काय नाही. Jayashree Kumbhar, hi, good morning. जर असं जर कोणी जर नवीन असेल, जात असेल बघून, तर ओळख नाही राहणार. अशी कमेंट केली तर नाव आठवणीत राहतं नंतर कधी जरी तुम्ही दुसऱ्या जर कमेंट केली तर नक्कीच. श्रीकांत काटे, बांधकाम टाईलचा व्यवसाय आहे माझा, दहा वर्कर आहेत माझ्याकडे. अरे बापरे, मस्त आहे, छान. असंच काहीतरी काम तर करायला पाहिजे. स्व स्वतःचा बिझनेस स्वतःचा मालक असतो, कोणाचं काय मालक नसतो कोणीवरती, आपला आपला स्वतःचे स्वतः मालक असते. अश्विता वानखेडे नाही, काय करताय तुम्ही जॉब म्हणजे म्हणजे दुसरं काय करताय, म्हणजे काय हाऊसवाईफ आहेत का? जयश्री कुंभार, मी घरीच राहते. कुठं म्हणजे कुठं राहता पुण्यामध्ये, कुठे असता तुम्ही? असं वा काय वेगळं वाटून देऊ नका, चांगलं म्हणजे आपलं सगळ्यालाच विचारत असतो मी, असं नाही की कोणाला विचारत नाही, कारण पुण्यामध्ये कधी कधी येत असते, त्याच्यामुळे मी सगळ्यांना विचारत असतो. पुण्यामध्ये येत असतो मी पण, असं येत नाही असं नाही, त्याच्यामुळे विचारत असतं, कारण आपले सपोर्टर कुठे ती माहिती पाहिजे. जे आपल्याशी बोलतात, जे चांगले मा चांगले विचाराचे आहेत, ते आपल्याला बोलतात, ते कुठं रा कुठे असते ते पण कळलं पाहिजे.
वेगळं काय वाटून देऊ नका, कारण आम्ही सगळ्यालाच विचारतो असं. आणि सगळे चांगले रिस्पेक्टली बोलतात आणि आपण पण त्यांना रिस्पेक्टलीच बोलतो, कोणाला असं काय वाईट बोलत नाही. चहा झाला का नाही अजून? आत्ताच बाहेरून आलो, फिरायला गेलो. सकाळी साडेपाचला जात असते, नंतर सात वाजता पावणे सातला घरी येतो. मग नंतर आपला लाईव्ह थोडा करायचा, नंतर मग आपलं पुढचं रुटीन चालू होते. पिंपरी चिंचवड असं आहे का? पिंपरी चिंचवडला म्हणतो काय अडचण नाही. आपले इन्स्टा I D, Insta I डीला पण नक्की जर फॉलो करत असेल तर नक्की करा, Datta yede ऑफिशियल म्हणून नाही. नाहीतर आपल्या चॅनलवरती पण लिंक लावलेली प्रोफाईलला जा यूट्यूबच्या, तिथं तुम्हाला लिंक भेटेल, इंस्टाग्रामची लिंक भेटेल. जर तुमची इंस्टाग्रामची लिंक असेल तर तुमची कमेंटमध्ये सांगा, तसं फॉलो करेल मी, काय अडचण नाही. कारण एकामेकाला सपोर्ट केला पाहिजे. तुमचं जर इन्स्टाला I D वगैरे तुम्ही काही हे टाकत असाल तर तुम्हाला सपोर्ट भेटला जाईल. आणि तुम्ही जर करत असाल तर तुम्ही पण करा. इन्स्टाला जर फॉलो करत असेल तर नक्की करा. जर तुमची इच्छा असेल तर करा, बरं असं काही नाही, करायचं असेल तर करा, नाही तर म्हणजे तुमचं जर हे असेल तर करा, नाही तर नका करू, काय अडचण नाही. जर तुमची I D वगैरे असेल इन्स्टाला तर नक्की फॉलो करा. तिथं पण मी व्हिडिओ वगैरे टाकत असतो मी या तिथं, म्हणजे टा असे काही टाकत नाही पण टाकत असतो, कधी कधी टाकत असतो इन्स्टाला पण. जर फॉलो करत असेल तर नक्की करा, असे काही हे नाही. कारण आपण लिंक लावलेली वरती ह्याला प्रोफाईलला यूट्यूबच्या, आपण जर प्रोफाईल यूट्यूबची ओपन केली तर ते तुम्हाला ते लिंक भेटून जाते. इन्स्टा आहे, फेसबुक आहे आणि हे. दादा तुझा आवाज खूप छान आहे, मनापासून धन्यवाद दादा. कारण बरेच जण बोलतात मला असं की चांगला बोलताय तुम्ही, आवाज चांगला आहे, सगळे म्हणजे माहिती व्यवस्थित बोलताय सगळं. बरेच जण म्हणतात कमेंटमध्ये, बरेच जण बोलतात. आणि काही जण असे असतात की काही जण येतात काहीतरी बोलून जातात, तसं त्यांना आपण भीक घालत नाही. परंतु जे चांगले बोलतात आपण त्यांना चांगलंच बोलण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. जय श्री कुंभार. कारण काही जणाला सवय असती तसं म्हणजे काहीतरी वेगळं बोलून जायची, परंतु आपण जे चांगले बोलतात त्यांना रिस्पेक्ट देतो कधी पण, त्यांना कधीच वाईट बोलत नाही आपण. त्याच्यामुळं तर एवढे जुळले सव्वीस हजार आपल्या जवळ जवळजवळ सव्वीस हजार Subscriber हेच कारणामुळे आलेत ना, कारण आपण चांगलेत म्हणून सव्वीस हजार आपल्याकडे आलेत. जर आपण जर वाईट असतो तर ते आलेच नसते नाही का. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला आहे, शॉर्ट व्हिडिओ पण नक्की बघा सकाळ सकाळ, कोणीही इग्नोर करू नका. श्रीकांत काटे हो. माझं इन्स्टा I डीवर पण इन्स्टा I डीला जर फॉलो करत असेल तर नक्की करा. यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये लिंक लावलेली मी, जे लिंक लावता सोशल मीडियाच्या तिथे लावली लिंक, तिथून नक्की फॉलो करू शकताय. कारण तिथं काय पैसे वगैरे लागत नाही फॉलो करायला कोणालाच. आणि जे कोणाला जर पैसे जर पाठवायचे असतील तर आपलं सुपर चॅट ओपन आहे, सुपर thanks आहे, मेंबरशिप आहे, सगळे ओपन ऑप्शन आहेत, नक्की घेऊ शकताय. जर कोणाला पैसे जर पाठवायचे असतील तर त्याच्यावर पाठवू शकताय बिंदास, काही अडचण नाही. तिथून ऑप्शन ओपन आहेत आपले. सकाळ सकाळ जर कोणाला पाठवायचे असेल तर नक्की पाठवा, काय मी नाही म्हणणार नाही. <laughs> असंच बोललो. आणि तसं पाठवतात, असं नाही की पाठवत नाहीत. सुपर चॅट सुपर thanks करतात, ज्यांना आवडतं बोलणं, जे कोणाला विचार आवडतात ते नक्कीच करतात. सुपर thanks super चॅटचे ऑप्शन जे यूट्यूबने दिलेले आहेत त्याच्यावर नक्की करतात, असं काय नाही. ज्यांना भारी वाटतं बोलणं ते करतात ते, असं नाही की करत नाहीत. Twenty one. ज्यांनी पण शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी नक्की शॉर्ट व्हिडिओ बघा एकदा, बघायलाच पाहिजे. आपल्या माणसाला आपण सपोर्ट तर केलाच पाहिजे ना, नाही का? दुसरे थोडी करणार आहेत, आपल्या माणसाला आपणच सपोर्ट करणार आहेत कधी पण. आणि हे काम तुम्ही नक्की करताय सगळे, असं नाही की करत नाही, सगळे मनापासून करत आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत आपण इथपर्यंत आलो, सव्वीस हजारापर्यंत आलो, आता पंचवीस पॉईंट नऊ के झालेले आहेत. आता किती वाढतात ते नाही माहिती, परंतु होतील सव्वीस तर होतील, नेक्स्ट लाईव्हला होतील, असं नाही की होणार नाही. ते तर होतच राहते, एक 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 सबस्क्रायबर दररोजचे दोन शंभर दोनशे शंभर दोनशे तर आपले होतच राहतात ते. असं नाही की काहीच होत नाही. चांगला सपोर्ट आहे आपला सगळ्यांचा आणि तो सपोर्ट कायमच राहू द्या, कोणीही विसरू नका. सगळे आपलेच इथं सपोर्ट करणारे, त्याच्यामुळं काही विसरत नाहीत कोणी, ते तर माहिती. आणि सगळे शॉर्ट व्हिडिओ पण नक्की आठवणीने बघतात, असं नाही की बघत नाहीत. बरेच जण लाईक करतात ते. पहिले काहीच वय म्हणजे व्ह्यूज येत नव्हते आपल्याला, आता टाकल्यानंतर तीन हजार चार हजार तर व्ह्यूज असे पण येतात आपले शॉर्ट व्हिडिओला. त्याच्यामुळे त्याच्यातूनच दिसतं की सपोर्ट करतात, कारण यूट्यूबला काय असे सव्वीस हजार सव्वीस हजार ॲक्टिव्ह नसतात. बरेचसे जण नवीन चालू केलेलं असते कोणी यूट्यूब, कोणी कधीतरी यूज करतं, त्याच्यातून त्यांनी सबस्क्राईब केलेलं असते. ज्यावेळेस नाही ते यूज करतात यूट्यूब त्यावेळेस ते मला त्यांना आपला व्हिडिओ जातो त्यावेळेस ते नक्की बघतात, असं नाही की बघत नाही. त्यांना ज्यावेळेस त्यांना वेळ भेटतो त्यावेळेसच बघतात, कारण आपण तर त्यांना म्हणजे हे प्रेशर टाकू शकत नाही ना की माझा व्हिडिओ पडला तुम्ही बघायलाच पाहिजे, सबस्क्राईब केले, असं कोणालाच बोलू शकत नाही. त्यांची इच्छा असेल तर नक्कीच बघतात, लाईक करतात आणि कमेंट पण करतात जर आवडलं तर. आता ह्या मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे त्याला किती जणांनी बघितलं हे नाही माहिती, पण तसं बघितलंच असेल, इग्नोर तर कोणी करत नाही, त्याच्यामुळं काही विषय नाही. सपोर्ट हा चांगला करतात सगळे, त्याच्यामुळं मी पण आणि काम करायला तेव्हाच आवडतं ज्यावेळेस आपल्याला चांगला सपोर्ट भेटतो, रिस्पॉन्स भे रिस्पॉन्स भेटतो, त्याच वेळेस काम पण चांगलं यूट्यूबवर होते, कारण नवीन नवीन आयडिया सुचतात ज्यावेळेस सपोर्ट येईल त्यावेळेस. जर आपण काहीतरी काम चांगलं करतो आणि त्याला जर सपोर्ट जर नाही भेटला तर मग म्हणजे माणूस हे खचून जातो तिथंच आणि नंतर व्हिडिओ वगैरे टाकायचं सोडून देतो. आणि नाहीच मग काय तसं होतं बी ना, काही काही जण दोन दोन तीन तीन वर्ष यूट्यूबला काम करतात, परंतु त्यांना सपोर्टच भेटत नाही, त्याच्यामध्ये खचून जातात त्या त्या आणि काही जर त्यातून जर नाही खचले तर नक्कीच पुढं जातात, असं नाही की जात नाहीत. त्याच्यामुळं सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, तुमचा आशीर्वाद राहून द्यायचा आहे कायमसोबत, विसरू नका सगळे, असंच प्रेम देत राहा, कारण आपल्याला पुढं पुढं चालायचंच आहे. आणि तुम्ही जर सोबत असाल तर काहीच अडचण नाही, बिनधास्त पुढं जाऊ शकतो आपण, नाही का?
जाऊ ह्या लाईव्हमधून काहीतरी तीस चाळीस सबस्क्रायबर आपले प येतानाच नवीन नवीन येतातच आहे, असं नाही की येत नाहीत. ठीक आहे, काही जे असतील ते येतील ते येतील, असं नाही की संध्याकाळच्या नाही नाईटच्या लाईव्हला शंभर तर सरळ वाढतात डेली आपले. आणि डेमध्ये जे दोन केले तर त्याला म्हणजे दोनशे तीनशे तर सबस्क्रायबर आपले चालत चालत म्हणजे डेली होतात लाईव्हमधून, असं नाही की होतच नाही. त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नाही तुमचा स स आणि जे शॉर्ट व्हिडिओ वगैरे पडतात, व्हिडिओ पडतात, त्याला पण सबस्क्रायबर वाढतात पाच पन्नास दररोजचे, म्हणजे तीनशे चारशे तर डेली वाढतात, दोनशे तीनशे कधी शंभरच वाढतात. असं नाही की प्रत्येक दिवसाला आपण हजारच वाढायला पाहिजेत, असं नाही कोणाला बोलू शकत. ज्याची त्याची इच्छा ती सबस्क्राईब करायची, ज्यांना आवडत नाही ते बघून सोडून देतात. त्याच्यामुळे कोणाला काही आपण जबरदस्ती करू शकत नाही, नाही का. आणि असं नाही की कोणी इग्नोर करते, कोणी इग्नोर करत नाही शक्यतो. सपोर्ट तर हा चांगलाच करतो ते सगळे. त्याच्यामुळं आपल्याला पण यूट्यूबवर लाईव्ह यायला आवडतं, कारण कोणी जर बघत असेल आपल्याला तर बोलायला पण आवडतं. कारण पुढून जर नसेल कोणी व्ह्यूजच येत नसतील तर बडबड करून काहीच उपयोग नसतो. आता स्टार्टिंगला तीनशे अडीचशे तीनशेचा आकडा गेला, परंतु आता दहा अकरा जण पण बघतातच ना, असं नाही की बघतच नाहीत. कारण चांगले चांगले विचार आज आवडतात काही जणाला, बघितलं बोलायला आवडतं, काही जणांना कमेंट करायला आवडतं, त्याच्यामुळे काही अडचण नाही, चांगले बोलतात सगळे. आपण पण सगळ्यांनी जे कमेंट करतात त्यांना चांगलंच बोलतो आपण, वाईट कोणालाच बोलत नाही, हे तुम्हाला पण माहिती. नवीन नाही तुम्ही, कारण बऱ्याच दिवसापासून तुम्ही आता जवळपास आपलं ती एक जुलैला चॅनल मी स्टार्ट केलं, एक जुलै दोन हजार तेवीस गेल्या वर्षात. आता जुलै म्हटलं जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, हे फक्त सव्वा सहावा महिना आपला, सहा महिने कंप्लीट होतील तीस तारखेला. सहा महिन्यामध्ये एवढं आपण स एवढे मोठे सबस्क्रायबर कमवले आपण, एवढे मोठे माणसं कमवले, त्याच्यात अजून काय पाहिजे. सव्वीस हजार म्हणजे बघा, पहिले तर चार महिने तर काहीच नव्हतं. पहिले तर असंच व्हिडिओ टाकायचो, कधीतरी दहा भेटायचे दिवसाला, कधी दोन भेटायचे, कधी चार भेटायचे, त्याच्यातच खुश. परंतु ज्यावेळेस एक व्हिडिओ माझा चांगला बूस्ट झाला दोन मिलियन, त्यामध्ये मला माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी डायरेक्टली लाईव्ह स्ट्रीम पण स्टार्ट केलं. कारण ज्यावेळेस मी लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट केले त्यावेळेस माझे व्हिडिओ चांगले बूस्ट झालेत आणि चांगले नवीन नवीन सबस्क्रायबर भेटतात. ज्यावेळेस ते आपल्याला सबस्क्राईब करतात त्यावेळेस आपले त्यांना ते आपण जे व्हिडिओ टाकलेले, शॉर्ट व्हिडिओ असो कोणते व्हिडिओ, त्यांच्या ह्याला जाऊन पडतात की तुम्ही सबस्क्राईब केलेले, ह्यांनी व्हिडिओ टाकलेले, ते बघतात, काही जणांना आवडतात ते बघतात, नंतर तसे व्ह्यूज वाढत वाढत जातात आपले. जर म्हणताना एक लाख सबस्क्राईब झाले तर आपल्याला आता काहीच करायची गरज नाही, आपले व्हिडिओ ऑटोमॅटिकली जाते ना, असं नाही. डेली वर्क करावंच लागतं, त्याच्याशिवाय तुम्हाला काहीच भेटणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनल जर स्टार्ट केलं असेल तर डेली व्हिडिओ टाका आणि डेली काम करा त्याच्यावर, तर तुमचं चॅनल ग्रो होईल, नाही तर असं होणार नाही. कारण माझे अनुभव सांगतो मी, रिअल सांगत असतो, खोटं काही सांगत नाही. कारण आपण खोटी इन्फॉर्मेशन देऊन कोणाला अडचणीत म्हणजे भ ह्याच्यावर नाही बसवायचं. त्याच्यामुळे जर कोणी चॅनल जर स्टार्ट केला असेल त्यांनी शॉर्ट व्हिडिओपासून स्टार्ट करा, कारण शॉर्ट व्हिडिओ सध्या चांगलं हे चालू आहे. कारण शॉर्ट व्हिडिओ लोकांना बघायला आवडतात, लाँग व्हिडिओ जास्त बघत नाहीत. आणि पण अर्निंग जर थोडी जास्त ह्यालाच आहे लाँग व्हिडिओला.
परंतु आता शॉर्ट व्हिडिओचा जमाना चालला आहे, त्याच्यामुळे शॉर्टमध्ये जे जसं चाललं आहे तसंच आपल्याला पण चालावं लागेल, नाही का? सो असो, चला सगळ्यांना Good Morning परत एकदा, जय शिवराय. फ्रेश व्हा सगळे, जॉबला वगैरे कुठं जायचं असेल तर नक्की जा आणि आयुष्यात चांगलं राहा. दिवस तुमचा चांगला जावो सगळ्यांचा, चांगल्या काही गोष्टी घडो तुमच्या ह्याच्यात. सगळ्यांना परत एकदा जय शिवराय. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला सगळ्यांसोबत. चला सगळ्यांना बाय. सव्वीस हजार काही झाली नाही आपल्या आजच्या लाईव्हला, ठीक आहे, जा नेक्स्ट लाईव्हला होतील, त्याला काही टेन्शन घ्यायचं नसते, चालूच असते. चला बाय सगळ्यांना, भेटू नंतर.